Preview.
सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन आणि या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेले रामराजे विधान परिषद जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजीवराजे निंबाळकर, आमदार शशिकांत शिंदे, मकरंद मोटे, वंदना धायगुडे, निखिल झगडे, मंजिरी घाडगे, सौभाग्यवती संजय राजे, कमलताई ढोले पाटील, राजेंद्र नेवसे, चंद्रशेखर भुजबळ, सुभाष कार्यक्रमासाठी इथे उपस्थित राहू शकलो. मला आठवत आहे पुण्याचा महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचा वाडा राष्ट्राला अर्पण केल्यानंतर राष्ट्रपती यांच्या शुभ हस्ते आणि त्यानंतर सावित्रीबाई फुल्यांचं जे आहे जन्मघर नायगाव, हे एक महत्वाचं स्थळ आहे. त्यामुळे तिथे काय आहे हे पाहण्यासाठी मी आलो, हरी नरके आले, इतर काही आमचे कार्यकर्ते मंडळी आले आणि मग इथल्या गावच्या लोकांनी दाखवलं एक पडलेलं असं घर आणि ते सगळं जर पाहिल्यानंतर विचार केला की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण साधारणपणे पूर्वी जसं असेल तशा प्रकारचं घर इथे त्यांचं निर्माण करूया आणि सर्वांनी सावित्रीबाई फुल्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी इथं ते येतील अशी परिस्थिती आपण निर्माण केली पाहिजे. कामाला सुरुवात झाली. मी एम एल सी होतो त्यावेळेला आणि एम एल सी म्हणून जो काही फंड्स मिळा मिळायचे ते सगळा फंड्स मी यांना दिला. काम सुरू झालं, थोडंसं वाढत गेलं. चंद्रा अयंगार मॅडम म्हणून या महिला प्रधान सचिव होत्या, त्या मदतीला आल्या, त्यांनी काही फंड्स उपलब्ध करून दिले आणि अशा रीतीनं जे आहे हे परत एकदा सावित्रीबाई फुल्यांचं घर उभं राहिलं. पी डब्ल्यू डी जी होत माझ्याकडे होती ते खातं, त्याच्यामुळे रस्ते कुठे पूल वगैरे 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 झालं. पर्यटन होतं, त्याच्यामुळे साडेसहा कोटी रुपये देण्यात आले, पैसे ताबडतोब पाठवण्यात आले. आणि आपण पाठीमागे तिथे आपल्याला कल्पना आहे की एक इमारत तयार झालेली आहे, तिथे काही हॉल्स आहेत, गार्डन्स आहेत, वरती सुद्धा काही रूम्स आहेत. अजून ते काम अर्धवट आहे, सत्तर ऐंशी लाख रुपये शिल्लक आहे. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की तिथून एक असा तिकडे जायला एक ओढ्यावर एक पूल बांधला पाहिजे. इथल्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की रस्ता बांधला पाहिजे. माझं म्हणणं आहे की दोन्ही बांधलं पाहिजे. गावकऱ्यांना पण जवळ जाता आलं पाहिजे, बाकीच्यांना सुद्धा जाता आलं पाहिजे. पैसे शिल्लक आहेत आणि जर लागलेच तर शासन निश्चितपणे दिल्याशिवाय राहणार नाही अशी माझी खात्री आहे आणि ते काम पूर्ण होईल. तिथे आज महात्मा फुल्यांवर, सावित्रीबाई फुल्यांवर पीएच डी करतायत, फॉरेनचे लोक येत आहेत, लिहितायत, त्यांना सुद्धा इथे थांबता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे. गावामध्ये काय वातावरण आहे, काय पूर्वी असेल, कशी परिस्थिती असेल, या सगळ्यांचं वर्णन करता आलं पाहिजे आणि म्हणून आपण ते काम करतो. पण दुर्दैवाने मागची दोन वर्ष जे आहेत मला काही येता आलं नाही. आता काय येता आलं नाही याचं कारण मी आपल्याला काही सांगायला पाहिजे अशातला भाग नाही. दुर्दैवाने काही अडचणी निर्माण झाल्या. आता हा राजकीय स्टेज नाही, त्याच्यामुळे काही मी बोलणार नाही. पण काय कसं कशासाठी हे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. ठीक आहे, तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो मी की ज्यावेळेला मी अडचणीत होतो त्यावेळेला आपल्यापैकी अनेकांनी कोणी नवाज केले, कोणी तपास केले, कोणी मोर्चे काढले, कोणी धरणं धरलं, कोणी नाशिकला मोठ्या संख्येनं मोर्चाला हजर झाले. मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो तुम्ही माझ्यावरचे प्रेम दाखवल्याबद्दल. असं होतं, कारण असो कारण नसो, परंतु अशा अडचणी निर्माण केल्या जातात. साजिशें लाखों बनती है, साजिशें लाखों बनती है मेरी हस्ती मिटाने के लिए, साजिशें लाखों बनती है मेरी हस्ती मिटाने के लिए, बस दुआएं आपकी उन्हें कामयाब नहीं बनने देती है. तुमचे आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे परत बाहेर येतो, परत बोलतोय, उभा राहतोय आणि राहणार आहे, बोलणार आहे. आणि मी बोलतो तरी काय, फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने हा महाराष्ट्र गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुद्धा अठरा पगड जातींना जमा करून सर्व धर्मांना जवळ करून स्वराज्य निर्माण केलं. महात्मा फुल्यांनी तेच सांगितलं. महात्मा फुल्यांनी सुद्धा आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आहे, ख्रिस्त महम्मद मांग ब्राह्मणाची, ख्रिस्त म्हणजे ख्रिश्चन, ख्रिस्त महम्मद मांग ब्राह्मणाशी धरावे पोटाशी बंधुपरी. या सगळ्यांना बांधवासारखं जे आहे भावाप्रमाणे पोटाशी धरा, हे महात्मा फुले सांगतात. आज परिस्थिती जी आहे जी वेगळीच आहे. एवढंच नाही तर महात्मा फुलेंनी हे सुद्धा आपल्याला सांगितलं, धर्म राज्य भेद मानवा नसावे, धर्म राज्य भेद मानवा नसावे, सत्याने वर्तावे ईशासाठी. सत्य धर्म त्याने आपण सगळ्यांनी वागणूक आपली झाली पाहिजे. धर्म धर्माची लढाई, जातीपातीची लढाई, राज्या राज्यातली लढाई थांबली पाहिजे. पण आज सुद्धा काय परिस्थिती आहे? आजचा हा एक वर्तमानपत्र मी पाहिलं, शबरीमला मंदिरामध्ये महिलांना परवानगी मिळाली तरी सुद्धा जाऊ देत नव्हते. काय परिस्थिती आहे? आणि काल सुप्रीम कोर्टाने सांगितल्यानंतर सुद्धा जाऊ देत नव्हते, पण काल दोन भगिनींनी त्या मंदिराचा उंबरठा ओलांडला. ही बातमी जी आहे मी वाचली, मला आनंद वाटला की सावित्रीबाई फुल्यांचा, महात्मा फुल्यांचा हाच तर विचार होता. किंबहुना मुक्ता साळवे जी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुल्यांच्या शाळेमध्ये शिकली, तिने एक निबंध लिहिला आणि ती प्रश्न विचारला, जर वेद वाचण्याचा अधिकार माझा नाही, तर समजण्याचा अधिकार माझा नाही, तर माझा धर्म कुठला मग? हाच विचार आज महिलांनी जर विचारला की ह्या मंदिरामध्ये जायचा माझा अधिकार नाही, तर माझा मग धर्म कुठला? आज सुद्धा परिस्थिती बदलत नाही आहे, आज सुद्धा परिस्थिती तीच आहे. किंबहुना आणखी दुसरी वाईट बातमी जी आहे, जी आनंदाची बातमी तशी वाईट बातमी सुद्धा, उच्च शिक्षित वधूंची कौमार्य परीक्षा, जात पंचायतीला शरण येत वरासह सासऱ्याची संमती.
म्हणजे एक फॉरेनवरून शिकून आलेला, इंग्लंडवरून शिकून आलेला नवरा मुलगा आहे, एक अति अतिशय उच्च शिक्षित अशी मुलगी आहे, पण त्या समाजामध्ये अजूनही कौमार्य परीक्षा दिल्याशिवाय मान्यता लग्नाला देणार नाही म्हणून हटून बसले आणि शेवटी त्या मुलाला, मुलीला, सासराला सगळ्यांना संमती द्यावी लागली. म्हणजे आज आपण कुठून चाललोय? सावित्रीबाई फुलांचं नाव घेत असताना या सगळ्या ज्या प्रथा आहेत या आपण बंद करू शकलो नाही, थांबवू शकलो नाही. यासाठी आजही अनेक लोक लढताय, बोलताय, परंतु त्यांना अजून यश येत नाही. हे यश ज्या दिवशी येईल, ज्या दिवशी सर्व महिलांना सर्व प्रकारचे अधिकार मिळतील, ज्या दिवशी अशा प्रकारच्या ज्या परीक्षा आपल्या समाजातून नष्ट होतील, ज्या दिवशी धर्माधर्मामध्ये भेद होणार नाही, जाती जातीत भेद होणार नाही, भाषा भाषांमध्ये भेद होणार नाही, त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपण सावित्रीबाई फुल्यांना आदरांजली अर्पण केली असं होईल. नाही तर आपण दरवर्षी महात्मा फुल्यांना आदरांजली अर्पण करायची, सावित्रीबाई फुल्यांना अर्पण करायची आदरांजली, आणि पुढे मात्र जे आहेत आपण वागणं आपलं जे आहे ते वेगळं असतं. हे काही बरोबर आहे असं काही मला काही वाटत नाही. सावित्रीबाई फुल्यांच्या बाबतीमध्ये मी सांगत असताना इतिहास सांगण्याचं कारण हेच आहे की तो इतिहास आणि आजची परिस्थिती आपण पडताळून पाहूया की आज काय त्यात काय बदल झाला, आणि नंतर आपल्या लक्षात येईल की आज सुद्धा आपण जे आहे अशाच अडचणीमध्ये आहोत. आज एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्याला मुलींची पहिली शाळा सुरू झाली. भारतातली ही पहिली मुलींची शाळा सावित्रीबाई फुले यांना शिकवण्यात आलं. त्या शिक्षिका झाल्या, त्या पुढे मुख्याध्यापिका झाल्या आणि पुढे त्या शाळा एवढ्या चांगल्या चालल्या की मुलींच्या शाळा बघायला बारा फेब्रुवारी अठराशे त्रेपन्नला विश्रामबाग वाड्यामध्ये चौकात पुण्यात तीन हजारहून अधिक लोक जमले आणि तिथे पहिला क्रमांक मिळवलेली मुलगी जी आहे ती शुद्ध इंग्रजीमध्ये तिने भाषण केलं आणि तिने तिथे असलेल्या ज्या जे इंग्रज अधिकारी होते त्यांना सांगितलं की आम्हाला खेळणी, खाऊ, चॉकलेट नको आहे, आम्हाला ग्रंथालय पाहिजे, आम्हाला चांगली शाळा पाहिजे, त्याला त्याला मदत द्या, मला खाऊ नको आहे.
एक दीडशे वर्षापूर्वीची एक मुलगी इंग्रजीमध्ये बोलते आहे आणि तिचे विचार काय आहे, तर खेळणी आणि खाऊ नाही तर शिक्षण. सावित्रीबाई फुलांचं, महात्मा फुल्यांची ही ती देणगी आहे. आणि पुढे जीवनामध्ये मुलांना शिक्षण देताना यशस्वी होता आलं पाहिजे म्हणून महात्मा फुल्यांनी सांगितलं, Industrial department should be attached to the schools in which children would be learn useful trades and craft and be able on leaving school to maintain themselves comfortably and independently. याचा अर्थ असा की शेती आणि उद्योग खातं हे शिक्षण खात्याला जोडून टाका. पहिलीपासून जे शेतीचं आणि उद्योगाचं शिक्षण जे आहे मुलांना आणि मुलींना मिळालं पाहिजे, कारण मोठं झाल्यानंतर त्यांच्या पोटापाण्याचा विषय मिटला पाहिजे. त्यासाठी त्यांना पहिलीपासूनच शिक्षणाचं आणि उद्योगाचं शिक्षण द्या. हे दीडशे वर्षापूर्वी महात्मा ज्योतिराव फुले सांगतात. आज सुद्धा आम्ही जे काही वेगवेगळे नियम करतो, कायदे करतो, वेगवेगळ्या योजना आखतो, त्या सगळ्या महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या, सावित्रीबाई फुल्यांच्या, वेगळं काय असं आहे असं मला तरी काही वाटत नाही. मी आपल्याला सांगू इच्छितो, सावित्रीबाई फुल्यांच्या ज्या विद्यार्थिनी होत्या त्यांचं त्यांचं सुद्धा नाव जगात झालं. ताराबाई शिंदे त्यांनी एक पुस्तक लिहिलं, स्त्री पुरुष तुलना, अठराशे ब्याऐंशी सालामध्ये. इंग्रजीमध्ये त्यावेळेस भाषांतर केलं गेलं त्या पुस्तकाचं आणि ऑक्सफर्ड मध्ये त्या संदर्भामध्ये अभ्यास केला गेला आणि त्या अभ्यासासाठी पुस्तक घेण्यात आलं ऑक्सफर्डला. त्यावेळेला सावित्रीबाई फुल्यांची विद्यार्थिनी. भारतीय भारतातल्या पहिला महिला संपादक तानुबाई बिर्जे, दलित लेखिका मुक्ता साळवे, दलित महिला संपादक आणि नेत्या सावित्रीबाई रोडे, या सगळ्या सावित्रीबाई फुल्यांच्या विद्यार्थिनी होत्या. हे मी तुम्हाला का सांगतोय, माझ्या मुलींना आम्ही सांगतोय की आमची मुलं आहेत सगळ्यांना सांगतोय की त्यावेळेला जो विचार सावित्रीबाई फुल्यांनी दिला त्यातून आज इथपर्यंत जे आहे आपण आलेलो आहोत, पण अजूनही खूप मागे आहोत. अठराशे बावन्न मध्ये तर या फुले दाम्पत्याचा सत्कार मेजर कॅन्डी यांनी केला आणि त्यावेळेला जे आहे त्यांनी महात्मा फुल्यांचं आणि सावित्रीबाई फुल्यांचं कौतुक केलं.
सांगावं तितकं कमी आहे. आज आरक्षणावर बोलतो आहोत, पण ते सुद्धा महात्मा फुल्यांनी सांगितलं, जात जातीच्या संख्याप्रमाण कामी नेमाती खरी ही न्यायाची. महात्मा फुलांनी त्यावेळेला सांगितलं. आणि त्याच वेळेला सांगितलं, ज्या जो जे लोक आरक्षणाच्या विरुद्ध बोलतात आणि आरक्षण घेऊन शिकणारी मुलं हे हुशार नसतात किंवा त्यांच्या बुद्धीवर ज्यावेळेला प्रश्न निर्माण करतात, त्याला सुद्धा महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात निर्मिके. महात्मा फुले परमेश्वरा परमेश्वर पण निर्मिक, ज्याने निर्माण केलं तो निर्मिक. निर्मिके निर्मिले मानव पवित्र, निर्मिके निर्मिले मानव पवित्र, कमी जास्त सूत्र बुद्धीमध्ये. त्या निर्मिकाने जी आहे मुलं मुली निर्माण केली, कोणाला कमी बुद्धी दिली, कोणाला जास्त बुद्धी दिली, पण पिढी जादा बुद्धी नाही सर्वांमध्ये, शोध करा आधी पुरते पदी. म्हणजे एखादा मनुष्य हुशार आहे म्हणजे त्याची पुढची मुलं सगळी हुशारच निघतील, किंवा ब्राह्मण समाज हुशार आहे शिकतोय म्हणजे सगळे ते हुशारच आहेत, आणि मग मराठा असतील किंवा माळी असतील किंवा चांभार किंवा दलित असतील हे शिकू शकत नाही, त्यांना ती बुद्धी नाही, असं नाही. ते म्हणतात की निर्मिके निर्मिले मानव पवित्र, कमी जास्त सूत्र बुद्धीमध्ये, पिढीजात बुद्धी कुणालाच मिळत नाही. त्यामुळे सगळ्यांना शिकवा आणि त्यांना सगळ्यांना पुढे आणा, हे महात्मा ज्योतिराव फुलांनी त्यावेळेला आपल्याला सांगितलेलं आहे. सांगाय सांगण्यासारखं तेच खूप आहे. आज सुद्धा स्त्रियांवर अत्याचार होत आहे आणि त्यावेळेला फुले दाम्पत्याने सांगितलं, शूद्रा शूद्र जैसा तैसीच स्त्री दीन, शस्त्र धरीती त्यावरी बुद्धिहीन. जसे शूद्रांच्या परिस्थिती बाबतीमध्ये वागलं जातं तशीच वागणूक स्त्रियांना दिली जाते आहे आणि त्यांच्यावर अत्याचार केला जात आहे. मग सतीची प्रथा असेल, त्यांना शिकवून द्यायचं नाही प्रथा असेल, केशवपनाची प्रथा असेल, बालविवाहाची प्रथा असेल, सगळ्याला विरुद्ध जे आहे विरोध हा सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलांनी केला. आणि त्याच्यावर त्यांना मदत कोणी केली? सावित्रीबाईंना शिक्षणामध्ये मदत केली फातिमा शेख, गणू शिवाजी मांग, धुराजी अप्पाजी चांभार. हे मुद्दाम ही नावं जी आहेत त्या जातीप्रमाणे जोडली, ती नावं जशीच्या तशी मी तुम्हाला सांगतो. हे का त्या सर्व लहान लहान समाजातील लोकांनी, मुस्लिम समाजातील लोकांनी सुद्धा सावित्रीबाईंना शिक्षणामध्ये शिकवण्यासाठी मदत केली. आणि ही जी चळवळ उभी राहिली त्या चळवळीमध्ये कुणी मदत केली? लहुजी वस्ताद साळवे, रानबा महार, त्याच्यामध्ये ब्राह्मण सुद्धा शिकतात, तात्यासाहेब भिडे, अण्णासाहेब चिपळूणकर, सदाशिवराव गोवंडे, वाळवेकर, भवाळकर, परांजपे सगळ्यांनी या चळवळीला मदत केली. म्हणजे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले हे ब्राह्मणांच्या विरुद्ध नव्हते, ब्राह्मण्यवादाच्या विरुद्ध होते, मनुवादाच्या विरुद्ध होते. ज्या मनुवादाने गेली चार पाच हजार वर्ष तुम्हाला आम्हाला शिकू दिलं नाही त्याच्या विरुद्ध होते. मी कुणाच्या भावना दुखवत नाही, दुखवायला आलो सुद्धा नाही, पण माझी आपल्या सगळ्यांना, मुलांना, मुलींना, सगळ्यांना, शिक्षकांना विनंती आहे की आज आम्ही शाळेतले कुठलेही कार्यक्रम असले की सरस्वती देवीचा फोटो लावतो आणि सरस्वती गाण गातो. माझं काय हरकत नाही, तुम्ही तेही करा, पण माझं म्हणणं असं आहे की गेली चार पाच हजार वर्ष जे आहे आम्हाला शिकू दिलं नाही ना. शिक्षण आमची देवता, त्या देवी देवीने आमच्यावर हा का कोप केला, का आम्हाला शिकू दिलं नाही? मग त्याच्यासाठी सावित्रीबाई फुलेच जन्माला लागल्या आणि त्याच्यानंतरच आम्हाला शिक्षण मिळालं. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले याच्यानंतर आम्हाला शिक्षण मिळालं. पण सरस्वती देवी हजारो वर्ष आपण पूजत होते, पण आम्हाला शिक्षण मिळालं नाही. मग आमची देवी शिक्षणाची कोण, हा प्रश्न ज्यावेळेला माझ्या पुढे पडतो त्यावेळेला मी तरी सांगेन, माझी शिक्षणाची देवता जर कोणी असेल तर ती सावित्रीबाई फुले याच आहे. करा ना पूजाच करायची आहे तुम्हाला शिक्षण. सावित्रीबाई फुल्यांची करा, महात्मा ज्योतिराव फुल्यांची करा, छत्रपती शाहू महाराजांची करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची करा, महर्षी धोंडो केशव कर्वेंची करा पूजा, कर्मवीर भाऊराव पाटलांची पूजा करा. अरे हे सगळे देव आहेत या शिक्षणाचे. महात्मा फुले, सावित्रीबाई फुल्यांनी शिक्षणाचा वारसा सुरू केला सगळ्यांसाठी, पण पुढे सगळ्यांनी जे आहे त्याच्यामध्ये गुढी उभारलेली आहे कामाची, शिक्षणाची, त्यांची पूजा करा. आणि त्यांची पूजा का करतो आहोत हे सुद्धा समजावून घ्या, शिकून घ्या की आपण त्यांची पूजा आपण का करतो आहोत. अडचणी तर खूप येतात, पण अडचणींवर मात करीत तुम्हाला सगळ्यांना जे आहे हे शिक्षण पूर्ण करायला पाहिजे. सावित्रीबाई फुलांच्या बद्दल याच ठिकाणी मी काही तुम्हाला सांगावं, कारण तुम्ही सावित्रीबाई फुलांचा सगळा इतिहास जाणता, महात्मा फुलांचा इतिहास जाणता. परत एकदा जो आहे मनुवाद कुठेतरी पुढे येतो आहे. कुणीतरी असं म्हणायला लागले की माझ्या काय माझ्या माझ्या बागेतले आंबे खा आणि मुलंच होतील.
मला काय नाव काय काय मी मगाशीच सांगितलं, ब्राह्मणांच्या विरुद्ध नाही मी, महात्मा फुले सुद्धा नव्हते, पण हे हे काय शिक्षण? अरे विज्ञान कुठे चाललेलं आहे? मुलींना काय शिकवायला पाहिजे, मुलांना काय शिकवायला पाहिजे? ते आपलं सोडून दिलं आणि आंबे खा, अमुक करा, तमुक करा. कोणी काय खाल्लं? अखलाक नावाचा एक मुस्लिम बांधव मारला गेला का? आणि नंतर लक्षात आलं की त्याने गोमांस वगैरे काही त्याच्या घरात नव्हतं. शूद्र समाजाचा, दलित समाजाचा एक मुलगा नवरा म्हणून घोड्यावर आला, तू घोड्यावर कसा काय बसतोस म्हणून त्याला मारहाण, त्या घोड्याचे सुद्धा पाय मोडून टाकले. आपण कुठे चाललेलो आहोत? हे सगळं जे आहे तुम्हाला लक्षात घेऊन आपला कार्यक्रम आपल्याला आखावा लागेल. आपण परत समतेचं चक्र मागे फिरवतात का? अडचणी येतील, आमच्यावर अडचणी आल्या. फुले शाहू आंबेडकरांचं नाव आपण घेतो, त्यांना इथे आपण दरवर्षी येतो, दर्शन घेतो, त्याच्या हे पॉवर स्टेशन आहे आपलं, इथून शक्ती घ्यायची आणि जायचं कामाला लागायचं. बाकी अडचणी येतील. जमाना जब बारूद की बौछार बनता है, जमाना जब बारूद दारूगोळा, जमाना जब बारूद की बौछार बनता है, हमारा हौसला फौलाद की दीवार बनता है. या अशा अडचणी येतील म्हणून घाबरून घरात बसणं हे असं झालं तर नाही. अरे किती जरी असे बॉम्ब गोळे पडले तरी छातीचा कोट फौलादी असला पाहिजे, त्याला घाबरता कामा नये. महात्मा फुल्यांना अडचणी आल्या, छत्रपती शिवाजी महाराजांना किती अडचणी आल्या. अहो छत्रपतींना एवढं सगळं साम्राज्य स्वतःच्या बळावर निर्माण केल्यानंतर त्यांचा अभिषेक सुद्धा करणार नाही, राज्याभिषेक करणार नाही का? राज्य त्यांनी निर्माण केलं तुम्ही सगळं तुम्ही म्हणता, मग त्यांचा अभिषेक का, राज्याभिषेक का नाकारला जातो? त्यांना सुद्धा सोडलं नाही, फुलांना सोडलं नाही, शाहू महाराजांना सोडलं नाही, बाबासाहेबांना कुणाला. पण ही सगळी मंडळी ज्या छातीचा कोट करून उभी राहिली त्यावेळेला आज शेकडो वर्षानंतर सुद्धा तुम्ही त्यांची पूजा करता, कारण ही मंडळी तुमच्यासाठी त्यांनी आयुष्य जे आहे वेचलेलं आहे, लढलेले आहे तुमच्यासाठी. तुम्हाला हा जो धडा जर घ्यायचा, हाच धडा तुम्हाला घ्यायचा, घेऊन जाणार काय इथून? ठीक आहे, मुख्यमंत्री आले असते तर आपण त्यांना सांगितलं असतं की आणखी जे काही कामं आहेत ती सांगा, ते आम्ही मुंबईला त्यांना सांगू, आता जर भेट नाही झाली. आणखी.
काय काही कामं कशी करायचे ते करू. पण ही झाली ही तात्कालिक काम. पहिल्यांदा जे आहे तुमच्या डोक्यामध्ये जे आहे फुले शाहू आंबेडकरांचे विचार हे पक्के बसले पाहिजे, रुजले पाहिजे आणि त्यानंतरच जे आहे या कामामध्ये जे आहे पुढे आपल्याला यश मिळणार आहे. मी अधिक काही बोलणार नाही. मला कल्पना नाही अजून सी एम साहेब यायला किती वेळ लागणार आहे, काय आहे, तोपर्यंत ही मीटिंग चालू राहील अशी मी अपेक्षा करतो. परंतु तिथून जे आहे एकाने मला कविता पाठवली, उरले जगायचे हे क्षण चार जीवनाचे, सोसून पूर्ण झाले हे भार जीवनाचे, मी पाहिले कितीदा रडणे उभ्या जगाचे, अश्रुत हसणारे हे सार जीवनाचे, लाटा उफाळणाऱ्या बघ झेलतो किनारा, मी सोशिले मुक्यानं हे वार जीवनाचे, जगतात लोक काही तोडून चौकटीला, बदलून पार गेले आकार जीवनाचे, शिकलो तुझ्यामुळे मी ही झुंज वादळाशी, मानू कसे कळेना आभार जीवनाचे. ह्या जीवनाचे जे आहेत आभार कसे मानू, ही झुंज जे आहे जीवनाची, वादळ जीवनातलं हे येत राहतील, पण तुम्ही कुठेही डळमळता कामा नये. तुमची आयडिओलॉजी, तुमचा विचार हा कुठेही डळमळता उपयोगी नाही. आपण सगळ्यांनी ज्या एकत्रित राहून फुले शाहू आंबेडकरांचं हे काम पुढे नेण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करूया. आपण सगळ्यांनी सगळ्यांना बरोबर घेऊया. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, महिला, सर्व जाती धर्म सगळ्यांना बरोबर घेऊया. ब्राह्मण असेल, मराठा असेल, दलित असेल, महार, मांग, माळी सगळ्यांना बरोबर घेऊया. बाकीचे हे प्रश्न ज्या क्षणिक आहेत, प्रश्न आहे तो सगळ्यांना आयुष्यामध्ये स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या पायावर उभे करण्याचा, लावण्यासाठी. आणि यापुढे सुद्धा कुणी येईल किंवा न येईल, पण जोपर्यंत तुमच्या जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत कुठेही जरी असलात तरी लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, शाहू महाराजांची जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, महात्मा ज्योतिराव फुले अठ्ठावीस नोव्हेंबर पुणे, तीन जानेवारी नायगाव, सातारा सावित्रीबाई फुले सगळ्यांनी हजेरी लावायची. मागच्या वर्षात काय झालं, समाजकारणात काय झालं, राजकारणात काय झालं, पुढे आपल्याला काय झालं करायचं आहे, हे सगळं जे आहे तुम्हाला लक्षात तुम्ही आणलं पाहिजे आणि त्यानुसार काम केलं पाहिजे. आणि लक्षात ठेवा, जिथे असाल तिथे लीडर बनण्याची कोशिश करा, प्रयत्न करा. ज्या क्षेत्रात असाल त्या क्षेत्रामध्ये पुढारपण कसं येईल ते बघा. सत्ता तर पाहिजे. महात्मा ज्योतिराव फुले यांनी सांगितलं, सत्ते वाचून सकल कळा झाल्या अवकळा पुसा म्हणाला. सत्ते वाचून सकळ कळा झाल्या अवकळा पुसा म्हणाला, महात्मा फुलांनी सांगितलं.
माझी सर्वांना विनंती आहे, भुजबळ साहेब फक्त जाणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय निघालेले आहेत, मुख्यमंत्री महोदयांचं आगमन होणार आहे, तोपर्यंत जागेवरनी कुणीही उठायचं नाही. देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या कार्यक्रमाला येत आहेत, थोडा उशीर झाला तरी पण ते पोहोचतायत, त्यामुळे आपण कुणीही जागेवरनी उठायचं नाही, अशा पद्धतीची नम्रपणे विनंती. पिंपरी चिंचवडचे महापौर माननीय श्री राहुल जाधव साहेब, आपण खाली बसलाय, मी तुमची क्षमा मागतो, आपण स्टेजवर यावं अशी विनंती. अनेकांना जागेअभावी कुठं बसायची गैरसोय होती, मी त्याबद्दल तुमची क्षमा मागतो. भुजबळ साहेबांचा फक्त सत्कार होईल आणि भुजबळ साहेब जाणार आहेत, बाकी सर्व मान्यवर स्टेजवर थांबतील आणि कार्यक्रम पुढं तसाच चालू राहील. देवेंद्र.